प्रणाम. साहजिकच आहे की राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघं एकमेकांना भेटले अशी बातमी ऐकत असतानाच जे नेहमी माझे व्हिडिओ बघतात आणि या दोघांशीही असलेल्या स्नेहसंबंधांची ज्यांना कल्पना आहे माझ्या, त्यांच्या मनात साहजिकच असं आलं असणार की काय काय नेमकं घडलं, अनिलजींपर्यंत अंदर की बात पोचली आहे की नाही आणि काय त्याचं काय पुढे काय, हे सगळे प्रश्न तुमच्या मनात येणं स्वाभाविक आहे आणि त्याची प्रामाणिकपणे खरीखुरी पारदर्शक उत्तरं देणं हे अर्थातच माझं सोर्स कोट न करता कर्तव्य आहे. मी नुसते काही मुद्दे सांगतो तुम्हाला. काय होतं, काही वेळेला मुद्दा ठोस असतो आणि असा अगदी घट्ट विणलेला मुद्दा असतो, त्याच्यावर भाष्य करताना कधी कधी मी एक तर गोष्टी वेल्हाळ आहे, हां, त्यामुळे माझ्या गोष्टी वेल्हाळपणामुळे थोडंसं कधी कधी तो टाईट असलेला मुद्दा थोडासा असा विस्कटतो. तर आज मुद्दा विस्कटू नये म्हणून मी थोडी काळजी घेतोय, कारण हे तसा हा नाजूक विषय आहे. थोडं अवघड जागचं दुखणं होतं, हे पण खरं आहे. कुठलं दुखणं होतं अवघड जागचं, कोण? एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामधले संबंध हे अवघड जागचं दुखणं होतं. पण आपले जावईबुवा वैद्य असं त्याच्या पुढल्या ह्याच्यामध्ये जावईबुवा वैद्य, तर तिथे आपले देवेंद्र फडणवीस यांनी वैद्याची भूमिका बजावली. मुद्देसुद्धा तुम्हाला सांगायचं आणि मुद्द्याची गोष्ट सांगायची तर पहिला मुद्दा असा की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये फारसं सौहार्द, सौहार्द या शब्दामध्ये ती कन्सेप्ट आहे, सौहार्द म्हणजे त्यात अनेक गोष्टी येतात, एकमेकाबद्दलची आस्था, आत्मीयता, याच्यापासून तर काळजी, याच्यापासून तर कुठेतरी एकमेकाशी आपले ऋणानुबंध आहेत अशा तऱ्हेची भावना, सदिच्छा, सद्भावना, हे सगळं म्हणजे त्या शब्दात येतं. तर मी असं पूर्वी म्हणालो नव्हतो, आताही मी तसं म्हणत नाही आहे की त्या दोघांच्या मध्ये 100% अलबेलं झालं किंवा 100% ऐक्य झालं किंवा एकमत झालं किंवा एक नाही, मी मिनिमम अंडरस्टँडिंग असाच शब्द वापरेन. एक पूर्ण एकतानता, एकरूपता वगैरे अशी असते आणि एक असं असतं की एक मिनिमम कॉमन प्रोग्राम आपण म्हणतो ना, हल्ली राजकारणात तो शब्द खूप वेळा येतो. ते म्हणाले बाटली प्रकरण काय यायला लागलं हल्ली तुमच्या हातामध्ये, तर एक छोटासा त्रास होतोय मला, त्याच्यामुळे घसा एकदम सुकतो आणि शब्द फुटत नाहीत, इतका सुकतो. तर त्यामुळे हे मला डॉक्टरने सांगितलं आहे की थोडे दिवस अजून एक औषधोपचार चालू आहे आयुर्वेदिक, होईल एक 2-4 दिवसात बाटलीची गरज लागणार नाही या पण. <laughs> तर मिनिमम कॉमन प्रोग्राम असतो. तसं काय मुळात सांगतो काय की एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्यापासून तसे दूरच दूरच, ओलावा तर नाहीच एकमेकाबद्दल असं काही मी असं नाही म्हणणार की वाईट फिलिंग होती, पण सदिच्छा नव्हत्या, सद्भावना नव्हत्या, हे पण मला कबूल करायला पाहिजे. आणि मी कबूल केलं नाही केलं तरी ती वस्तुस्थिती आहे, त्यामुळे ती मान्य करायला हवी. पण कसं झालं ना की एक नवं राजकीय समीकरण महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस निर्माण करू पाहत आहेत. त्याच्या मागे अर्थातच अमित शहांची प्रेरणा आहेच, किंबहुना राज ठाकरे आणि एकनाथजी यांच्या भेटी मागे, आता off the record on the रेकॉर्डचा घोळ घालणार बहुतेक मी, पण फडणवीसांइतकंच त्याचं श्रेय हे अमित शहांना देखील आहे. म्हणजे अमित शहांनी जे काही वैयक्तिक अशी एक त्यांची भेट झाली एकनाथजींची, त्याच्यामध्ये जे काही विषय चर्चिले गेले त्यातला एक विषय राज ठाकरे हा होता. आणि राज ठाकरे यांचं उपयुक्तता मूल्य मर्यादित असलं तरी उपद्रव मूल्य जरा जास्त आहे आणि ते महायुतीला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर अनेक ठिकाणी डॅमेज करू शकेल असं जे एक नॅरेटिव्ह आपल्या फडणवीसांकडे आहे किंवा त्यांनी मांडलं आहे, ते अमित शहांना पटलेलं आहे की दोन मतप्रवाह पहिल्यापासून आहेत भाजपमध्ये, मी तुम्हाला सांगत होतो. एक मतप्रवाह होता की राज ठाकरेंना स्वतंत्रपणे लढू द्यावं, त्यांनी उद्धव ठाकरेंची मतं खावीत, त्याच्याकरता जे काय आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची ती ज्या मार्गाने त्यांना ती कृतज्ञता व्यक्त केलेली आवडते त्या मार्गाने ती आपण व्यक्त करावी. शहाण्यास जास्त एक्सप्लेन करायची गरज नाही. तर आणखीन एक मुद्दा नंतर असा डिस्कस केला गेला, विधानसभा निवडणुकांच्या निकालाचा पूर्ण ॲनालिसिस जेव्हा पुढे आला तर ही गोष्ट खरी आहे की महाआघाडीच्या जवळजवळ 16 जागा या मनसेमुळे डॅमेज झाल्या. थोड्याफार फरकाने जिथे तुम्हाला महाआघाडीचा उमेदवार पराभूत झालेला दिसला आणि तिथे मनसेचा उमेदवार आहे. म्हणजे पूर्वी बसपा काही मतं खायची, आंबेडकर काही मतं खायचे, MIM काही मतं खायची, अलीकडे तर काही वेळेला राष्ट्रवादी आणि काँग्रेस पण मतं खाण्याचंच काम करायला लागलेले होते. म्हणजे आरोप नेहमी यांच्यावर होतो, आंबेडकरांवर होतो किंवा दुसऱ्या पक्षांवर होतो छोट्या छोट्या. पण यावेळेला मनसेने बऱ्यापैकी डॅमेज यांना जर केलं, पण त्याच्यापेक्षा अनपेक्षितरित्या भाजप आणि शिवसेनेला केलं. एक्झॅक्ट आकडेवारी आहे ती केव्हा तरी फडणवीस बोलताना बोलतील, पण मला असं वाटतं की त्यांनी जी आकडेवारी आपल्या परिवारातल्या म्हणजे घरचं नाही, फडणवीसांचा परिवार म्हणजे भाजप परिवार, त्यांना सांगितली, त्याच्यानुसार 6 जागा या मनसेमुळे डॅमेज झाल्या आणि भाजपच्या, आणि 3 जागा या एकनाथजींच्या पण डॅमेज, म्हणजे एकूण 9 झाल्या. ह्या जर 9 इकडे आल्या असत्या तर आणखीन वेगळं चित्र उभं राहिलं असतं. तर त्यामुळे म्हणजे हे मी असेंब्लीचं बोलतोय, लोकसभेचं नाही बोलत आहे मी. लोकसभेला उभेच नव्हते ना ते, त्यामुळे तो काही प्रश्नच नाही आहे. मनसेच्या पण जागा बऱ्यापैकी गेल्या एकनाथजींमुळे, आणि त्यामुळे त्यांनाही ते रिअलायझेशन फडणवीसांची त्यांची भेट जेव्हा झाली होती तेव्हा त्यांनी त्यांना करून दिलं होतं की तुम्ही उबाठाची मतं खाता आणि त्यामुळे तुम्ही स्वतंत्र उभे राहिलात तर तुम्हालाही बळ मिळेल आणि आम्हालाही फायदा होईल. हे जे नॅरेटिव्ह आत्तापर्यंत सेट केलेलं होतं ते तुमच्याच आकडेवारीवरून खोल ठरतंय, तर तुम्ही आमच्याबरोबर यावं. हा मोठा क्रांतिकारक निर्णय आहे. लक्षात घ्या, आता टर्न ऑफ इव्हेंट आहे. मी यापूर्वी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं होतं की भाजपला त्यांना बरोबर घ्यायचंच नाही आहे, त्यांना स्वतंत्रपणे लढू द्या, त्यांना उबाठाची मतं खाऊ द्या. पण आता सिच्युएशन जी इमर्ज झालेली आहे, आता जे डेव्हलपमेंट्स होत आहेत, ज्या काही राजकीय गोष्टी घडत आहेत, त्याच्यामध्ये मुस्लिम मतं जी आहेत ती जिथे जिथे उद्धवची शिवसेनेचा उमेदवार असेल तिथे एक गठ्ठा आणि बरेच मतदारसंघ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील असे असणार की जिथे मुसलमान मत हे निर्णायक ठरणार आणि तिथे मग सगळ्यांनाच फटका बसणार, महायुतीतले सगळ्या घटक पक्षांना बसणार. ह्याचं कारण आता मुसलमान इन बल्क जे व्होट करणार ते काँग्रेसला करणार. शरद पवारांची काँग्रेस एवढी पिक्चरमध्ये नाही राहिली आता, तो विषय वेगळा, आपण बोलू त्याच्याबद्दल. पण उद्धवची शिवसेना ही आता मुसलमानांची मुस्लिम लीग असावी. म्हणजे MIM सुद्धा नाही, MIMला उद्धवने मागे टाकलाय. ओवेसीपेक्षा आता प्रिय मुसलमानांना जर कोणी असेल तर तो उद्धव आहे, कारण त्यांना त्याचं हिंदुत्व जे आहे त्याच्या आतमध्ये ते ट्रोजन हॉर्ससारखं आतमध्ये हिंदुत्वाच्या इस्लामी सगळं जाळं त्यांना दिसतंय आता. किंबहुना मुसलमान समाजाच्या मुस्लिम धर्माच्या जाळ्यात हा हिंदुत्ववादी तथाकथित उद्धव अडकल्याची त्यांना खात्री आहे, त्यामुळे ते उद्धवच्या मागे आहेत. त्यामुळे मतविभाजन जर झालं तर उद्धवला मनसे काटणार नाही, कारण मनसेची मतं ही मराठी माणसाची असतील, हिंदुत्वाची असतील, ती मुसलमानांची नसतील. खरं म्हणजे दलितांच्या विरोधी प्रतिमा ही शिवसेनेची आहे, पण दलित मतं सुद्धा मुसलमानांची जात आहेत म्हणून काही प्रमाणामध्ये महाआघाडीकडे आणि उद्धवकडे जाऊ शकतात. तर त्यामुळे फडणवीसांचं नवीन समीकरण असं आहे की मनसेला पण बरोबर घेऊया. त्याच्यामध्ये पहिली अडचण ही होती, ज्याचा मी थोडासा उल्लेख केला असेल केव्हा तरी, की एक अडचण राज ठाकरे यांचा स्वभाव एक हट्टी आग्रही दुराग्रहीच्या पातळीवर जाणारा, दुसरी गोष्ट स्वतःच्या शक्तीविषयी सामर्थ्याविषयी असलेला भ्रम राज ठाकरे यांचा, आणि त्याच्यामुळे त्यांच्या वागण्या बोलण्यात आलेली थोडीशी एक काय म्हणूया त्याला अखडणं आखडूपणा, नाही म्हणजे ते असं न्यायाने आणि वस्तुस्थितीचा आधार घेऊन विचार न करता त्यांना जे वाटतं जे खरं आहे का खोटं आहे याची व्हेरिफिकेशन निवडणुकीत होते परत, पण आधी त्याच्यामुळे ते त्या पद्धतीने आग्रह धरून काय वाटेल तेव्हा मला काय फरक पडत नाही. आणि त्यांना फरक ते काय म्हणतात ना, be afraid of those who have nothing to lose. आता राज ठाकरेंची स्थिती तशी आहे ना, they have nothing to lose, they have already lost. तर त्यामुळे त्यांची भीती, बी अफ्रेड ऑफ those. तर त्यामुळे फडणवीसांनी हे ओळखलं आहे की हे राजकारण खरं नाही की मनसे यांची मतं तोडील उबाठाची, उलट ते आपलीच सोडतील, तर त्यांना बरोबर घ्यावं. मग दुसरा वादाचा मुद्दा काय होता? एकनाथजींचं म्हणणं असं होतं की मनसेला घ्या तुम्ही, म्हणून मनसेला ज्या जागा द्यायच्या त्या आपलं जागा वाटप झाल्यानंतर तुमच्या वाट्याला ज्या जागा येतील त्यातून द्या, त्यातून द्या. इनिशियली भारतीय जनता पक्षाने याच्यावर होकार नकार अशी काही ठाम भूमिका घेतली नव्हती, बघू त्यांच्याशी आपलं काय चर्चा होते काय होते. पण आता मधल्या काळामध्ये हे निश्चित झालं, जे मी नाही झालेलं असं तुम्हाला सांगितलं होतं आधीच्या याच्यामध्ये, की मनसेला स्वतंत्र लढू द्यायचं ही भूमिका भाजपने सोडली आहे आणि मनसेला जागा ॲडजस्ट करून बरोबर घ्यायचं, ते मागतील तेवढे तर देणार नाहीच, पण त्यांनाही रिअलिस्टिकली भान येईल आत्ताच्या आधीच्या निवडणुकीतल्या मतदानाच्यामुळे की आपण कुठे किती आहोत हे पण त्यांनाच त्यांच्या आकडेवारीने दाखवून सांगता येईल की ही मर्यादा आहे तुमची, तर त्या मर्यादेमध्ये तुम्ही जागा घ्या. आणि भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून जागा जायला जर परवानगी असेल, फडणवीस तयार असतील, तर एकनाथ शिंदेचं नुकसान नाही, अजितदादाचं नाही. पण तो अजितदादा हा विषय इकडे मुंबईमध्ये फारसा नाही, ठाण्यामध्ये फारसा नाही. आणि आधी मी एक विषय तुम्हाला आठवत असेल टक्केवारीचा मांडला होता की फडणवीसांचं म्हणणं होतं जितके टक्के आम्ही मुंबईमध्ये देऊ तुम्हाला तेवढे तुम्ही ठाण्यात आम्हाला द्या. त्याही मुद्द्यावर थोडंसं सोल्युशन निघत आहे. ते आता काळाच्या ओघात त्याच लोकांनी सांगणं बरोबर आहे, नाहीतर आपण केव्हा तरी बोलता बोलता बोलून जाऊच. पण भारतीय जनता पक्षाने त्यांची जबाबदारी घ्यावी हा मुद्दा एकनाथजींचा त्यांनी स्वीकारला, ती एक चांगली गोष्ट झाली. आणि आणखीन एक गोष्ट अशी आहे की जेवढे आपली मतं खाणारे लोक कमी होतील तेवढं आपलं यश आगामी स्थानिक स्वराज्य याच्यामध्ये वाढेल. कारण स्थानिक मुद्दे फार प्रबळ असतात, त्याच्यावर हिंदुत्वाची लाट वगैरे आणणं अवघड आहे. विधानसभेला मुसलमानांची भीती दाखवून हिंदू मतं एकत्र झाली, खरंच झाली. त्याच्यामुळे हे जे अभूतपूर्व यश मिळालं हे मुसलमानांच्या भीतीतून, त्यांच्या ऐक्याच्या भीतीतून. आता ते चालूच आहेत मुद्दे, ठिकठिकाणी ज्या दंगली होत आहेत, ज्या व्हाव्यात असं कुणाला तरी वाटत आहेत असं चर्चा आहे, पण त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांवर होणारा परिणाम हा त्या त्या वॉर्डांमध्ये असेल. म्हणजे तिथले मुसलमान एक रकमी मतदान करतील, पण हिंदूंचं ऐक्य निर्माण व्हावं इतकी भीती किंवा इतकं अजून त्याचा हे आलेलं नाही. अजून वेळ म्हणा, 6 महिन्यात आणखीन काही होऊ शकतात. पण एकनाथ शिंदे याला तयार झाल्यानंतर की ठीक आहे, आपण त्यांना बरोबर घेतोय, आम्हाला काही त्याच्यामधून नुकसान होत नाही आहे, ठाण्यामध्ये आम्हाला ज्या सीट तुम्हाला द्यायच्या आहेत त्या तुम्हाला देतो, त्यातून तुम्ही त्यांना द्या, आम्हाला काही फरक पडत नाही, आमच्या जागा आमच्या, तुमच्या जागा त्यांना द्या आणि ॲडजस्ट करा. ती मोठी तडजोड झाल्यामुळे आता मनसेचा यांच्याबरोबर जाण्याचा मार्ग खुला झाला महायुतीबरोबर. आता होईल ते ऑफिशियली अनाऊन्स व्हायला इतकं पटकन जर हो म्हणाले तर दोघांनाही ते सोयीचं नाही आहे, त्यामुळे ते म्हणणार नाहीत. आणि कसं आहे ना, एकनाथजींचा स्वभाव तसा सरळ आहे, त्यांना एकदा पटलं ना की ठीक आहे मनसेला आपल्याबरोबर घ्यायचं आहे, मग काय आधी राग लोभ काय असतील ते सगळं विसरून ते तयार असतात, हात पुढे करतात प्रेमाने. अहो त्यांना शिव्या घालणारे, त्यांना शिव्या घालणारे एकनाथजींना किती लोक हे नंतर उद्धवला सोडून त्यांच्याकडे आले, हे जर तुम्ही व्हिडिओ कॅसेट काढून बघितल्या तर तुम्हाला आश्चर्य वाटेल.
उद्धवच्या बाजूला बसून ज्यांनी एकनाथजींना शिव्या घातल्या त्यातले 50% लोक नंतर एकनाथजींकडे आले, अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण आलेत. एकनाथजींनी त्यांना माफ केलं, हां ठीक आहे चल तू आता माझ्याबरोबर आहेस ना. त्यांची एक भूमिका अशी असते, ठीक आहे काल काय झालं ते झालं, आता तू माझ्याबरोबर आहेस ना, आता माझ्याबरोबर राहा, मी तुला सांभाळीन, तूही मला कुठे त्रास देऊ नकोस. तर त्यामुळे राज ठाकरे यांच्या उपद्रव मूल्यापेक्षा त्यांचं उपयुक्तता मूल्यसुद्धा आवश्यक आहे हे लक्षात आल्यामुळे बदललेल्या भूमिकेत फडणवीसांच्या सांगण्यावरून मध्यस्थीनेच राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे भेटले आणि त्यांचं एकनाथजी आणि राजचं पॅचअप हे फडणवीस फॉर्म्युल्याने झालेलं आहे. आणि आता दोनच गोष्टी उरल्यात, पण त्याच्यामध्ये कधी कधी मला असं वाटतं की इतका त्याचा भाऊ मी करायची गरज नाही, मीच करतो का काय असं मला वाटतं की ठाण्यामध्ये अविनाश जाधव हा एकनाथ शिंदेच्या विरोधात आहे, पण तसं म्हटलं तर संजय केळकर जो आहे भाजपचा तोही विरोधात आहे. म्हणजे ठाण्यातली मनसे आणि ठाण्यातली भाजपा ही एकनाथ शिंदेच्या विरोधात आहेच ना. वरच्या पातळीवर यांची मैत्री झाली तरी खालच्या पातळीवरची दुश्मनी दोघंही विसरायला संजय केळकर आणि अविनाश जाधव तयार होतील का? अविनाश तयार होईल, याचं कारण राजसाहेबांच्या शब्दाबाहेर तो नाही. केळकरांना फडणवीस सांगू शकतात, पण माहीत नाही मला अजून त्यांनी हे काय म्हणतात त्याला जखम भळभळती का ठेवली आहे, का नाही त्यांनी सांगितलं संजय केळकरांना माहीत नाही मला. एखाद वेळी जसं गणेश नाईकला त्यांनी चिथावणी दिलेली आहे की तू नड जरा थोडासा, तू जरा थोडंसं एकनाथ शिंदेना कुठेतरी शह दिल्याशिवाय आपल्याला शहनशाह होता येणार नाही, राहता येणार नाही, असं काही भावना आहे का काय माहिती नाही. त्या विषयावर आपण वेगळा व्हिडिओ करू. पण एक चांगली गोष्ट घडली, राजसाहेब आणि एकनाथजी हे एकत्र आलेत, भले ते यांच्या माध्यमातून आले असेल, ते माध्यम कायमच राहणार आहे. आता ही जी निवडणूक नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जेव्हा केव्हा होईल त्यावेळेला फडणवीसांच्याच नेतृत्वाखाली ती होणार आहे. त्यामुळे आधीची समीकरणं बदलली आहेत आणि एक नवीन समीकरण येत आहे ज्याच्यामध्ये महायुतीमध्ये मनसेचा समावेश असेल आणि एकनाथ आणि राज ठाकरे या दोघांचा स्वभाव साधारण काही प्रमाणात सारखा पण आहे. दोघेही दिलदार आहेत, त्यामुळे उदार आहेत, दिलदार आहेत, असे सर्व समावेशक आहे त्यांचं दोघांचे व्यक्तिमत्व. एक चांगली गोष्ट महायुतीच्या दृष्टीने झाली. अधिक तपशील देऊ आपण, पण जरा थोडंसं मलाही कोणाला तरी चर्चा केल्यानंतरच ते तुम्हाला सांगता येतील, पण सांगेन मी तुम्हाला. धन्यवाद.